गुरु शुक्राचार्य मंदिराचे अध्यक्ष बाळासाहेब आव्हाड यांचे आत्मक्लेश व आमरण उपोषण सुरू. गुरु शुक्राचार्य मंदिराचे अध्यक्ष बाळासाहेब आव्हाड यांनी गुरु शुक्राचार्य मंदिर येथे आत्मक्लेश आंदोलन व आमरण उपोषण 1 जून 2025 पासून सुरू केले आहे. मंदिर ट्रस्टकडून जाणून बुजून त्रास दिला जात आहे, त्यामुळे आंदोलन करत आहे, असे गुरु शुक्राचार्य मंदिराचे अध्यक्ष बाळासाहेब आव्हाड यांनी म्हटले. या आंदोलनात ग्रामस्थांनी देखील मोठा पाठिंबा दिला.
जय शुक्राचार्य.
याबाबत अधिक माहिती मंदिराचे अध्यक्ष बाळासाहेब आव्हाड यांनी दिली आहे.
मी बाळासाहेब म्हाळोजी आव्हाड या कोपरगाव बेट देवस्थान म्हणजेच गुरु शुक्राचार्य महाराज मंदिराचा अध्यक्ष आहे आणि आज मी हे जे आत्मक्लेश आंदोलन आणि आमरण उपोषण सुरू केलं आहे, त्याच्या मागे एक कारण आहे की मी गेली 25 वर्षापासून महाराजांची सेवा करतो. आत्तापर्यंत निस्वार्थपणे आणि प्रामाणिकपणे मी महाराजांची सेवा करत आलेलो आहे आणि याला साक्षीदार असंख्य आपले हजारोनी लाखोनी भक्तगण आहेत आणि संपूर्ण ग्रामस्थ मंडळ आहे की मी आत्तापर्यंत या मंदिरासाठी काय काय केलेलं आहे हे सर्वांना ज्ञात आहे. परंतु काही आता सर्व काही चांगलं झाल्यामुळे आणि मंदिराचा विकास झाल्यामुळे आता काही विघ्न संतोषी लोकांनी त्या आमच्या सहकारी ट्रस्टी जे आहेत त्यांचे कान भरल्यामुळे त्यांनी माझ्यावर नको नको ते आरोप केले की जे ते सिद्ध करू शकत नाही. मी त्यांना खुलं आव्हान दिलेलं आहे की माझ्यावर केलेले आरोप तुम्ही सिद्ध करा. बरं, आरोप पण असे आहे की जे बिनबुडाचे, ज्याला काही अर्थ नाही असे आरोप आहेत. त्या आरोपांच्या विरोधात मी हे आत्मक्लेश आंदोलन सुरू केलेलं आहे की त्यांना मी आवाहन केलेलं आहे की तुम्ही हे आरोप सिद्ध करा आणि माझ्यावर काय असेल, समजा आता मी या मताचा आहे की कुठल्याही पदावर कोणी किती कितीही काळ राहायचं याच्याबद्दल कोणाचा काही आग्रह नसतो. मला माहिती आहे, जो येतो तो जातच असतो. त्यामुळे मी या पदासाठी हे आंदोलन करत नाही हे सर्वप्रथम सांगतो. पण मला जर त्यांनी प्रेमाने सांगितलं असतं की बा आता तुम्ही झाले 5-6 वर्ष तुम्हाला अध्यक्षपदाला झाले, काय झाले असतील ते, ती पण त्यांची मजबुरी असल्यामुळे ते दिवस मला वाढून मिळाले म्हणा किंवा काय असेल, आणि मी त्याचा सदुपयोगच केला. त्या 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 माध्यमातून मी मंदिराचा विकासच केलेला आहे. तुमच्या सगळ्यांना समोर आहे. आपण दरवर्षी पत्रकार परिषद घेतच असतो महाशिवरात्रीच्या उत्सवाच्या निमित्ताने. त्यावेळेस तुम्ही सर्वांना मी प्रत्येक वर्षी काय काय काम केलं आपण हे सर्व मी दाखवत असतो. हे तुम्ही सर्वांनी गेल्या 7-8 वर्षापासून पाहतात. 7-8 वर्षात मंदिरामध्ये झालेला बदल हा सुद्धा आपल्या लक्षात आलेला असेल. हा सर्व भाविकांच्या लक्षात आलेला आहे. लाखो भाविक जे आपले येतात लांब लांबनं, ते सुद्धा प्रत्येक वेळेस आल्यानंतर अचंबितच होतात की आपले हे पहिलं नव्हतं, हे आता कसं काय झालं, केव्हा केलं, काय केलं, ते सर्व कौतुकच करत असतात. परंतु हे सर्व असताना मला जर त्यांनी सांगितलं असतं की बाबा तू आता थांबून घ्या, आपण आता नवीन दुसऱ्याला अध्यक्ष करू, तिसऱ्याला अध्यक्ष करू, तर मी एक मिनिटामध्ये ते पद सोडलं असतं. परंतु त्यांनी गेल्या 4-5 महिन्यापासून काही स्थानिकांना हाताशी धरून कटकारस्थान केलं माझ्या विरुद्ध, माझ्यावर नको नको ते आरोप केलेत आणि ते कटकारस्थान झाल्यामुळे मला तो मानसिक मनस्ताप झाला. म्हणून मी हे आत्मक्लेश आंदोलन सुरू केलं की मी हे कशासाठी हे उद्योग केले. 25 वर्ष ज्या देवासाठी, देवाची मी सेवा केली, ज्याच्यासाठी मी माझं आयुष्य वाहिलं, त्याच्यानंतर जर मला जाताना आरोप घेऊन जावा लागत असेल, बिनबुडाचे आरोप घेऊन जावं लागत असेल किंवा मनस्ताप घेऊन जर मंदिरातून
बाळासाहेब, महत्वाचा प्रश्न असा आहे की तुम्ही सांगताय की आरोप करताय, कोण आरोप करतोय आणि काय आरोप तुमच्यावर केले जातात?
आता आरोप जे करतात ते माझे सहकारी ट्रस्टी जे आहेत बाकीचे, त्यांनीच आरोप केलेले आहेत माझ्यावर. आता त्या आरोपांना मी त्यांना आव्हान दिलेलं आहे की तुम्ही ते सिद्ध करा. आता ते आरोप काय आहे ते नंतर पुढे मी सांगेलच लागल्यास. आता मी फक्त सांगतो की मी आरोप त्यांनी माझ्यावर जे बिनबुडाचे आरोप केलेले आहेत, मी त्यांना सांगितलंय की तर ते तसे आरोप केल्यामुळे मग मला तो मनस्ताप झालेला आहे की मी 25 वर्ष प्रामाणिकपणे सेवा करून सुद्धा जर मला ह्या पद्धतीने जर बाहेर जावं लागत असेल तर मी हे का केलं मग, म्हणजे का मला कुठली बुद्धी सुचली होती, दुर्बुद्धी सुचली का सुबुद्धी सुचली म्हणून मी देवाची सेवा 25 वर्ष निस्वार्थपणे केली, त्याचा मला मनस्ताप झालेला आहे प्रचंड प्रमाणात, म्हणून मी हे आत्मक्लेश आंदोलन सुरू केलेलं आहे.
तुमच्या मागच्या बाजूला जे बोर्ड लावलेला आहे त्याच्यावरती काही आर्थिक गोष्टींचा देखील तुम्ही उल्लेख केलेला आहे.
हो हो, आर्थिक गोष्टी आता काय झालेलं आहे, आपल्या देवस्थानची जी जमीन आहे समृद्धी महामार्गामध्ये, वावी येथे जमीन आहे ती समृद्धी महामार्गामध्ये गेली होती. आता समृद्धी महामार्गामध्ये ती जमीन गेली आहे जवळजवळ 2017 साली, 18 साली, आणि 2018 साली ती जमीन गेलेली असताना तिचे पैसे आपल्याला जे मिळायचे होते ते मिळण्यामध्ये असंख्य अडचणी आल्या त्याच्यामध्ये, कारण देवस्थानच्या नावामध्ये बदल होता किंवा तिथे जो अगोदर आपली जमीन कसणारा ज्याच्याकडे आपण कसायला दिली होती तो कुळ म्हणून क्लेम करत होता, अशा अनेक अडचणी होत्या. त्यानंतर चॅरिटी कमिशनरकडनं काही अडचणी आल्या, जिथून ते जे पैसे मिळायचे होते सिन्नर तहसील कार्यालयामधून, तिथे सुद्धा मी केस लढून ते सर्व आपल्या बाजूने निकाल लावून घेतला. असे असे जवळजवळ 100 लोकांना मी त्या फायली वाटल्या असतील. मुख्यमंत्री शिंदेसाहेब असताना तिथपर्यंत सुद्धा मी जाऊन आलो. 100 चक्रा माझ्या सिन्नर आणि निफाडमध्ये झाल्या असतील. एवढं सगळं करत असताना ते पैसे आपल्याला काही मिळत नव्हते, कारण प्रत्येक ठिकाणी आर्थिक व्यवहाराचं लागत होते आणि आपण ट्रस्ट असल्यामुळे आपण आर्थिक व्यवहार तर करू शकत नव्हतो. म्हणून आम्ही एक वकील नेमला आणि त्या वकिलाला सांगितलं की तू ते वकील म्हणजे आपले भक्तच आहे शुक्राचार्य मंदिराचे, जे आपल्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याला आले होते. तर त्यांनी असं सांगितलं की मी ते पैसे तुम्हाला मिळवून देतो, फक्त एक आम्ही त्यांना सांगितलं की आम्ही कॅशमध्ये ही फी देणार नाही, तुम्हाला चेकने घ्यावा लागेल. तर ते म्हणे ते पैसे द्यायचे मला चेक कॅशने द्यावा लागतील, पण ठीक आहे ते जोगा असेल तर मी तुमच्या देवासाठी म्हणून, तुमच्या म्हणण्यापेक्षा आपल्या देवासाठी म्हणून मी ते पैसे चेकने स्वीकारतो, मला काय लागेल तो इन्कम टॅक्स लागेल, काही अडचण नाही. मग ही सर्व चर्चा मी आमच्या बाकीच्या ट्रस्टींच्या कानावर घातली. त्यांना सांगितलं की त्यांना आपल्याला चेकने पैसे द्यायचे, जोपर्यंत पैसे बँकेमध्ये जमा होत नाही, जमा झाल्यानंतर आपल्याला ते पैसे त्यांना द्यायचे. इतकं सांगून सुद्धा त्याच्यानंतर जवळजवळ ह्या महिन्याला या गोष्टीला सुद्धा 7-8 महिने गेले. 7-8 महिन्यामध्ये त्यांनी मला 25 वेळेस विचारलं असेल आज पैसे का नाही आले, का नाही आले. म्हणलं येतील, अडचणी येतात येतात जातात, असंख्य अडचणी आल्यात त्यामध्ये सुद्धा, त्या सुद्धा आम्ही निवारल्या. आणि आता एक एप्रिल महिन्यामध्ये आपल्या खात्यामध्ये प्रत्यक्षात पैसे जमा झाले.
पैसे जमा झाल्यानंतर मी त्यांना मेसेज टाकला की आपले पैसे जमा झाले, आपल्याला त्या वकिलाचे फी द्यावी लागेल. 8 वर्ष संघर्ष करून जवळजवळ 1.75 कोटी, 1.75 कोटीपेक्षा जास्त पैसे आम्ही मंदिर ट्रस्टमध्ये अकाउंटमध्ये जमा केल्यानंतर सुद्धा त्यांच्या चेहऱ्यावर एक साधासा स्माईल सुद्धा नव्हतं की बरं झालं, कुणी कौतुकाने एक शब्दाने बोललं नाही की बरं आहे, तुम्ही चांगलं कार्य केलं बा, इतके पैसे तुम्ही मंदिराचे मेहनत करून मिळवले. कौतुक तर राहिल्या बाजूला, आता त्या वकिलाचे जे पैसे द्यायचे त्याला ते टाळाटाळ करतात. मला म्हणतात अगोदर तुम्ही राजीनामा द्या, त्यानंतर तुमचे ते पैसे आम्ही देऊ. त्यामुळे मग मी त्याच्यामुळे मला त्या गोष्टीचा सुद्धा प्रचंड मनस्ताप झालेला आहे, म्हणून मी हे अमरण उपोषण सुरू केलेलं आहे.
उपोषण कधीपर्यंत सुरू राहणार?
उपोषण अखंडपणे जोपर्यंत ह्या सगळ्या मान्य मागच्या माझ्या आहेत त्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत माझं उपोषण चालेल. मग मी माझं प्राण गेले तरी बेहतर, मी उपोषण सोडणार नाही.
वरतून काही तुम्हाला नोटिसा वगैरे काही आल्या, धर्मादाय वगैरे काही?
नाही, त्या काय आता त्या कंप्लेंट जे एक चॅरिटी कमिशनरची नोटीस आली होती मागे, तिचं काय नाही, ते मॅटर आम्ही तिथे अटेंड होऊन आलो, काही अडचण नाही. फक्त एक एक आता त्याच्यामध्ये आता मला ते समजत नाही, त्या नोटिसामध्ये जे काही मुद्दे त्या चॅरिटी कमिशनरनी उपस्थित केले होते तेच आता यांच्या तोंडातून यायला लागले, त्यामुळे त्याच्याबद्दलही जरा गौडबंगालच असं वाटतं मला. काय भानगड आहे ती
गावचा जो पाठिंबा आहे तुम्हाला तो किती प्रमाणामध्ये आहे?
तुमच्या समोर आहे सगळं काही, हे तर काहीच नाही आहे अजून. तर हे थोडीच बोलवले होते, मी बोलवले म्हणजे ते आपण होऊन आले, मी कोणालाही बोलवले नाही. आणि ज्या वेळेस
किती राज्यामध्ये तुम्ही अध्यक्ष झाल्यापासून देवस्थानाला पोहोचवलं आहे?
आपण संपूर्ण भारतभर आपण पोहोचलेलो आहोत. आता आज सुद्धा मी तुम्हाला सुद्धा, मी पत्रकारांना सुद्धा कोणालाही कळवलेलं नव्हतं आतापर्यंत. हे माझ्या सहकाऱ्यांनी ते कळवलं तेव्हा तुम्ही आत्ता आलात. मी म्हटलं होतं 2 दिवस बसू, नंतर आपल्याला माहिती देऊ, ऍक्च्युली म्हणून मी कळवलं नव्हतं. पण आता मी सकाळीच फक्त स्टेटस ठेवलं की मी उपोषणाला सुरुवात करतो म्हणून. मला जवळजवळ बाहेरच्या राज्यातून सुद्धा आणि कोपरगावातून सुद्धा आणि बाहेर जिल्ह्यातून सुद्धा मेसेज आलेत की आमचा तुम्हाला पूर्ण पाठिंबा आहे, तुम्ही करत असलेल्या कार्याला आमचा सलाम आहे.
विकासासाठी बाळासाहेबांनी जे काम केलं आणि एक ठराविक उंचीवर आणि ते प्रगतीच्या ह्याच्यावर हे मंदिराला नेऊन ठेवलं आणि आता संपूर्णपणे मंदिराचा जीर्णोद्धार झाला. मंदिराचे संपूर्ण भाविकामध्ये त्याची मैत्री झाली, एक भक्तगणाचा ओढा इथे निर्माण झाला आणि आता म्हणून बाळासाहेबांचं इथे अध्यक्षपद आहे, आता या ट्रस्टींना खुपायला लागलं आणि म्हणून बाळासाहेबांना काढण्यासाठी निरनिराळे त्यांच्यावर आरोप करून जे प्रयत्न आरोप केले आले ते आरोपात निराधार आता 2 दिवसात या ट्रस्टीने करून जे त्यांची माफी मागावी आणि नाही तर 2 दिवसात जर निर्णय घेतला नाही तर या कोपरगाव बेट भागातील ग्रामस्थाच्या वतीने आम्ही त्यांना निवेदन देतो की हे 2 दिवस आम्ही वाट पाहू. 2 दिवसानंतर तुम्ही तुमचा निर्णय घेऊन जर तुमचं हे मिटवलं नाही तर 2 दिवसानंतर या मंदिराचा संपूर्ण ताबा स्थानिक व्यवस्थापन या कोपरगाव बेट गावातील नागरिक घेतील आणि तिथून पुढे त्यांच्या मार्गदर्शनाखाली या मंदिराचा कारभार चालेल अशी मी या ट्रस्टीला सूचना देतो.
शुक्लेश्वर महाराज की बाळासाहेब तुम आगे बढ़ो, बाळासाहेब तुम आगे बढ़ो, शुक्लेश्वर महाराज की.